अरे चल ना एकदा.
हो हो बसते ना, नाही ते खाली बसते ना.
खरं सांग, मम्मीने काढली का तू काढली?
मी काढली.
काढली का? छान.
आज पहिल्यांदा आलेली दिसायली मला भैया.
नाही, मला पहिल्यांदा येण्याची वेळ पडली ना, अगोदर इथलच्या इथं सगळं भागत होतं. हो.
चांदणे फुलानी शिंपी रात्र आली, आनंदरावांचं नाव घेण्याची संधी मला मिळाली, संधी मला मिळाली.
वा वा वा.
मी बोलते विजय संजय यांची वाईफ, मी बोलते विजय संजय यांची बाई वाईफ. आणि तुम्ही केलं नसेल तर आत्ता करा अस्मिता मॅडमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब.
Hi hello. No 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 no.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि माझ्या बाजूला आहे ती शौर्या. आणि शौर्या हळदी कुंकवाला मम्मी मम्मी मी खेळायला जाऊ का म्हणते. आणि आम्ही ह्या ताईकडे हळदी कुंकवासाठी गेलेलो. या पण आमच्या पोलीस स्टेशनला जे भैया येतात त्यांच्या मिसेस येतात आणि ह्या त्यांच्या आई आहेत. खूप छान स्वभाव आहे दोघींचा पण. आणि यांच्याकडे हळदी कुंकाला फर्स्ट टाईम आले मी, म्हणजे मागच्या वर्षी पण त्यांनी बोलवलं होतं तर जाणं झालं नव्हतं, पण यावर्षी आवर्जून आलेली आणि खूप छान वाटलं त्यांना भेटून. मोठ्यांचे आशीर्वाद घेतलेच पाहिजे. आणि त्याच्यानंतर ही माझी मैत्रीण, चार ठाण्यापासून आम्ही सोबतच आहोत आणि त्यांची पण बदली झाली, त्या इथं आल्यात. आणि योगायोग त्यांचं पण म्हणजे त्यांच्याच घरी त्या राहतात, तर त्यांच्याकडे लगेचच हळदी कुंकवाला गेले. आणि खूप दिवसाच्या नंतर मैत्रिणीच्या भेटी गाठी झाल्याच्या नंतर काय मग मस्त गप्पा गोष्टी. तुम्हाला म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर उखाणे ऐकायला भेटतील आणि उखाणे ऐकून कशा मस्तपैकी छान मेकअप वगैरे करून महिला मंडळी येतात आणि म्हणजे मजा खूप छान आहे व्हिडिओ पाहण्याची आजची, कारण की एवढं छान तयार होऊन येतात, सोबत नवऱ्याला घेऊन यायचं आणि बाई हळदी कुंकाला घरात जायची आणि सरांनी बाहेर थांबायचं. असे माझंच नाही तर प्रत्येकांचे हाल हेच आहेत पुरुष मंडळीचे सध्या तरी हळदी कुंकाला गेलं म्हटलं की. आणि हे आत्ता आम्ही आलेलो होतो गाडवे ताईच्या इथं आणि त्यांच्या अनुष्काने पहा किती सुंदर अशी छान रांगोळी काढलेली, रांगोळी का पाहिली आणि साहेबांच्या मित्राचं घर आहे. आणि मग आम्ही दोघं मध्ये आलोत, वहिनीनी हळदी कुंकू वगैरे लावलं आणि तिथून परत आम्हाला दोन तीन घरी हळदी कुंकवाला जायचं आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा, कुठे कुठे हळदी कुंकाला जातोय ते.
आता इतक्या लेट आला तर
ही श्रावणी आणि ही आमची क्युटी बास्केटला वहिनी, आमच्या काकू, ह्या काकू प्रिन्सी आणि ही शौर्या.
काय चाललंय ते?
छान केलं सा, मस्त मस्त सेल्फी पॉइंट.
भैया पहिल्यांदा तर आले एकटे सोबत. आज पहिल्यांदा आलेली दिसायली मला भैया सोबत.
नाही, मला पहिल्यांदा येण्याची वेळ पडली ना, अगोदर इथलच्या इथं सगळं भागत होतं. हा.
ते आयफोन, तेवढा मोठा आयफोन घेऊन दिला, तरी पण हे फोन पाहिजे का तुम्हाला?
तरी पण हे बी पाहिजे. हे काय धूप आहे का अगरबत्ती?
या ना मग. बसा.
धूप धूप
बसा ना.
नाव घ्या आता.
बसा.
या हो, या ना.
स्टॉप करा ना आता व्हिडिओ.
स्टॉप बिप काय नाही, त्या नाही म्हणल्या, नाही मला येत नाही ना, मला येत नाही म्हणल्या त्या.
स्टॉप नसतं. नाही नाही, ते तेलुगू मधून घ्या, एवढं काय त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
कुणाला समजणार आहे तुम्ही तेलुगू मधून एखादं गाणं म्हणा.
काय म्हणतात ते आम्हाला काय कळणार नाही.
<laughs>
प्रमोशनची पार्टी.
प्रमोशनची पार्टी
हो, ती बाकीच आहे.
भैया मला
<laughs> क्यूटी, पप्पा को बोलना, अंकल बोले थे पार्टी होना बोल के. हम्म. थांब थांब, आता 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 आता.
महादेव महादेवाच्या पिंडीला बेलवाटे दाखवून जनावरांचं नाव घेते. अस्मिता वहिनीचा मान राखून.
शाबाश, व्हेरी गुड. <laughs> किती सोपं आहे हो. काय करावं
घ्या, घ्या, घ्या.
त्यांना. अं, श्रावणी, त्यांना लिहून दे वहीवर.
काकू, या इकडे. तुम्ही घ्या काकू.
आठवायला.
हिमालय पर्वतावर हळदी कुंकाच्या राशी,
या गाड्या वहिनीच राहिलं नाव.
काकूसाठी टाळ्यावर का?
येत नाही म्हणाले. इकडे इकडे कॅमेरा फिरवूया इकडे इकडे.
या आधीच कटायला लागले इकडे.
इकडे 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 घ्या लवकर. घे श्रावणी. नाही नाही नाही. जे आहे ते घ्या ना.
घ्या घ्या.
मला आठवण.
हो, उशीर आता होतेच ना त्याच्यामुळे.
आज आहे आमच्या कॉलनी मधलं हळदी कुंकू. तर पाहू शकता आपल्या कॉलनी मधल्या विश्वसुंदऱ्या अप्रतिम नटलेल्या मस्त.
बदलायचे.
एक नंबर शिल्पाताई, नाव सांगा.
शिल्पा पटाले, तुम्हारे खत में हमारा सलाम. कारण मैत्रिणींचं हळदी कुंकू आहे, मी ओनली फॉर फोटो सेशन.
बरं, नवऱ्याचं नाव पण घेऊन टाका आता लगेच.
काहीतरी बोला की चांगलं. दारात बहरल्या जाई जुई, लक्ष्मीकांत रावांचं नाव घेते, श्रीशैली आणि शौर्याची आई.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? जीवनरावांना शेवटी आहोच म्हणायचं.
हे डबल झालंय.
हो, नाही, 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 नाही.
चला या. ओ ताई, एक ताट द्या कुंकाचं आणि वाणाचं द्या.
काहीतरी खराब कर ना. एक किरण, एक किरण, किरण. गजानन रावामुळे मिळाला मला.
ताईला तर ओळखता आपल्या बहिणीला.
काय नाही, असेल.
माझी एक ओळख करून घ्या म्हणता येईल फक्त ब्युटी पार्लर वाले म्हणून.
ए, चला नेक्स्ट.
लवकर आहे का? लवकर आहे का?
व्हेरी गुड. चला.
नाही, राहू द्या,
एवढं नटलीस त्या नवऱ्यासाठी, त्याचं नाव तर घेतलं पाहिजेस ना बाई. आ?
प्रबोध
रुडगे पाटील.
पाटलीन बाई जोरदार.
बाटलीन बाईने तर झटक्यात दिला प्रमाण गावला.
तुम्ही तुम्ही छान घेता, तुम्ही या. तुम्ही लय मस्त घेतलं त्या दिवशी, मला खूप आवडलं शिकवलं.
चला मॅडम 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 विद्यार्थी पाहिलेत आपले.
बरं बरं, आता विद्यार्थ्यांसाठी आणि स्पेशली यांच्यासाठी अं, मी बोलते विजय संजय यांची वाईफ, मी बोलते विजय संजय यांची बाई वाईफ आणि तुम्ही केलं नसेल तर आत्ता करा अस्मिता मॅडमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब.
हा वा वा वा, thank you thank you.
त्या दिवशी पासून लय छान गाणं घ्यायली.
लयच भारी ना. हम्म? ए बाई, ओ.
आमचं पार्लरची ऍड करा म्हणा, आमची पार्लरची ऍड सांगा म्हणून.
बघा ज्याचं त्याला म्हणा आमच्या पार्लरची ऍड करा आता. बाई उखाणा घ्यायला बोलत
हे बघा मेकअप यांचा अजून सगळेजण या हो.
अजून कोणाचा करायचा?
मेकअप वाले या.
हो,
कोणा कोणाचं केलं आज?
अजून का? ओ ओ मॅडम इकडे या.
माझा नाही केलास.
करायचं ह्या एक ना माझं ह्या एक आहेत.
अं, यांचं मेकअप केलंय म्हणून सांगायली ते ऍड करायली.
हा, ह्या एक आहे, ह्या एक कुठे गेल्या? चार जण गेले तर.
ओ आशाताई, चला ना.
तुम्ही घ्या आधी, त्या घेतात.
हो, या ना, ते व्हिडिओ कसेट करताय. बापरे, काय घ्या हो का ना.
आता घ्या उखाणा. घ्या.
अरे देवा, किती लाजत.
कळी उमलते सुंदर फुलते, स्पर्श होता वाऱ्यांचा, सतीश रावला आणि मंजुषाला आशीर्वाद असावा सर्वांचा.
वा वा, छान छान.
छान छान, घ्या.
आशाताई घ्या पटकन.
ही चांदणे फुलानी शिंपे रात्र आली, अनंतरावांचं नाव घेण्याची संधी मला मिळाली, संधी मला मिळाली.
सप्तपदीच्या समोरच एकदम.
वा वा वा, अप्रतिम, खूप छान. हं?
समाधान
आवाज पण छान. हं?
आमचे उखाणे त्या दिवशीच राहिले ना, ते
राहिलेली होती बाई.
हं?
कंप्लीट करून घेतले यांनी.
हं. लय भारी लय भारी, खरंच.
ती आताच मला म्हणजे काहून नाही आणलं?
हं? खरंच अप्रतिम घेतला आतापर्यंत, मला सर्वात छान म्हणजे
नाही आला तर आमचा व्हिडिओ.
ये ना, ये ये.
आवडला. अं?
हा,
या या.
उखाणा चालू आहे.
अं?
हो का ना, घ्या लगेच, घ्या लगेच लगेच.
उखाणा सुरू आहे, मला वाटलं फोटोज घ्यायला.
हा मग नाही नाही, तसं नसते. चला घ्या.
बरं, एक सेल्फी घ्या, मग घेते उखाणा.
नाही, आधी उखाणा.
नो नो नो, अगोदर उखाणा.
आधी आमच्या भावाचं नाव.
One minus one not is equal to zero. Bharat Singh is my hero.
अहे, हिरोईनचा हिरो.
हे डबल झाला, हा डबल झाला, डबल झाला.
A double नाही झालं मॅडम, दुसरं होतं ना पहिले.
त्या दिवशी तिथं ते
दुसरं होतं, दुसरं होतं का?
बघ, मॅडमची मेमरी छान आहे.
मग पुरे ते
पण तुम्ही त्यांच्या मागेच ना.
आणि यांनी माहितीये का, उखाणा जसा छान घेतला त्याचप्रमाणे डेकोरेशन पण छान केलेलं आहे घरी.
हा, मग सोबतच आहेत ना.
पाहू शकता ही देवी आणि त्याच्यानंतर रांगोळी पण खूप सुंदर काढली.
झालं का मग समाधान?
खुशी घे ना फोटो.
हम्म.
मग काय ते महादेवाच्या पिंडीवर बेलपाते वाकून लक्ष्मणरावांचं नाव घेते. तुमचं जाऊ दे, माझ्या बहिणीचा मान राखून.
माझा मान राखू.
चला बाई, कोणाच तरी मान राखा.
बहिणीचाच मान भटका.
हम्म.
हो घ्या हो, या हो इकडं.
हम्म. या इकडं.
आता काय इथं फोटो काढायचा काय?
हम्म.
हम्म, ते घेतात ना, व्हिडिओ घेतात ते.
काल माईक मध्ये घेतले होते.
काय हो?
ह्या जाधव काकून मला नादच लावलाय, हातच पकडून राहू दिला.
हम्म.
देवीच्या फोटोला हार घालते वाकून, कैलासरावचं नाव घेते, तुमचं मान राखून.
व्हेरी गुड शेजारनी. चला, मान राखून राखूनच येता.
मान तर हा, एक मिनिट आणि इकडं उभं राहा.
ना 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 ना, कळलं ना तुम्हाला फ्रेंड्स, कळलं ना? अ, हळदी कुंकू झाल्याच्या नंतर वाटण्या चालू येत यांच्या. अरे देवा, किती आल्या का तुला?
लुटो खजाना, लुटो लुटो.
सात आल्या, सात आल्या. हे हे बघ,
अरे यांना चारच दिले, त्यांना सात झाले.
यांना काऊन कमी आल्या का यांना?
हिनं किती मोठ्या घेतल्या? हिनं किती घेतल्या? चारच दिल्या.
हळदी कुंकाचा कार्यक्रम दोन दिवसाचा होता आणि त्याच्यानंतर आमच्या गावाकडच्या जाऊबाई आलेल्या घरी आणि मग पहिल्यांदाच त्या घरी आल्या, तर मग त्यांची त्यांना साडी दिली आणि छान ओटी वगैरे भरली, कारण की त्या नाही म्हणत होत्या पण फर्स्ट टाईम आले तर. आणि त्याच्यानंतर लगेचच त्या चहा वगैरे घेतला की निघाल्या. ताना भैया आणि पलीकडचे आमचे दाजी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करा.